नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील 29 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातल्या 29 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अखेर सप्टेंबर आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातल्या कालखंडामध्ये नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे आणि हे पंचनामे सुद्धा पूर्ण झालेले आहेत. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अतिवृष्टीची मदत मिळणार, हेक्टरी किती रुपये मिळणार, या 29 जिल्ह्याची सर्वप्रथम आपण यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ऑगस्ट ते सप्टेंबर या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे सरकारने ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. आणि आता ही जी आकडेवारी आपल्यापर्यंत आलेली आहे, ही आकडेवारी राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्याला आलेली आहे. ही माहिती सर्वप्रथम आपण बघूया. मित्रांनो, आता ते 29 जिल्हे कोणते ते सर्वप्रथम बघूया आणि नंतर ती संपूर्ण अपडेट पाहण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, याच्यामध्ये 29 जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर रायगड जिल्ह्याचा समावेश आहे, नागपूर आहे, कोल्हापूर आहे, चंद्रपूर आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग, गडचिरोली, नाशिक जिल्ह्याचा समावेश याच्यामध्ये आहे. याचबरोबर जालना जिल्ह्याचा समावेश आहे, बीड जिल्हा आहे, लातूर आहे, धुळे आहे, याचबरोबर रत्नागिरी आहे, जळगाव जिल्ह्याचा समावेश आहे, जळगाव जिल्ह्याच्या नंतर वर्धा आहे, याचबरोबर सांगली आहे, पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नांदेड आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती यासारख्या 29 जिल्ह्याचा समावेश आहे. आणि या 29 जिल्ह्यापैकी जवळपास साधारणतः 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत आणि पंचनामे पूर्ण झाल्यावर आता लवकरच राज्य सरकारच्या माध्यमातून ही मदत जाहीर केली जाणार आहे. आणि एकंदरीत या 29 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या निधीचं वितरण राज्यातील शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये होणार आहे, अशी माहिती आपल्याला राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून दिलेली आहे. यापुढेही जाऊन दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून पुढील काही आकडेवारी दिलेली आहे, आता ती आकडेवारी पाहूया. यामध्ये सर्वप्रथम पहिला जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं 40,000 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. या शेतकऱ्यांना तातडीने मदत दिली जाणार आहे. यानंतर सोलापूर जिल्ह्यातील सुद्धा 47,266 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तातडीने मदत दिली जाणार आहे. यानंतर अकोला जिल्ह्यातील सुद्धा 83,828 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा तातडीने मदत दिली जाणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 89,782 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातल्या या बाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत दिली जाणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री यांच्या माध्यमातून दिलेली आहे.
यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील सुद्धा 1,50,753 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा तातडीनं मदत दिली जाणार आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,64,932 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा ही तातडीनं मदत दिली जाणार आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे वाशिम. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,64,557 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा तातडीनं मदत दिली जाणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. यानंतरचा मित्रांनो जिल्हा नांदेड. मित्रांनो, सर्वाधिक नुकसान झालेला जिल्हा म्हणजे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील तब्बल 6,20,566 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस संपूर्ण जिल्हाभरामध्ये झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे आणि जवळपास 6,20,566 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि जवळपास शेतकरी संख्या 9 लाखच्या आसपास आहे. त्यामुळे या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तातडीनं मदत दिली जाईल, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून मीडियाशी बोलताना दिलेली आहे. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर ही मदत आता लवकरच शेतकऱ्यांना दिली जाणार आहे आणि जवळपास सर्व जिल्ह्याचे पंचनामे पूर्ण झालेत, अशी माहिती सुद्धा कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरच आता शासनाला हे प्रस्ताव गेलेले आहेत आणि आता पुढच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून हे संपूर्ण 29 जिल्ह्यातले अतिवृष्टी नुकसान भरपाईचे प्रस्ताव मंजूर होतील आणि नंतरच या कोण्या कोण्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि नंतर त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे ते मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून एक नवीन GR निर्गमित होईल आणि GRच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ही मदत दिली जाईल, अशी माहिती कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या अगोदर 22 जुलै 2025 आणि 6 ऑगस्ट 2025 या दोन्ही वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना मदत जाहीर झालेली आहे आणि त्या मदतीचे याद्या सुद्धा आलेल्या आहेत. याद्या आल्यावर ज्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव आहे त्याने VK number घेऊन आपली KYC करणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण 29 जिल्ह्यातल्या अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भामध्ये थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.